हे पहा, कवीला जे न देखे रवी ते देखे कवी, याचा दुसरा एक अर्थ काय आहे की कवी नेहमी रात्रीचे बाहेर पडतात, <laughs> हा पण आहे अर्थ त्यात. पण लोकशाही किती नाही म्हटलं तरी जे काही मतं मतांतरं सगळीकडे संमेलनं चालली आहेत, सगळ्यातनं अनेक ठिकाणी लेख छापून येत आहेत वगैरे, हे ज्या अर्थी छापून येत आहेत त्या अर्थी लोकशाही अजून जिवंत आहे. तुम्ही आम्ही सगळे एकत्र चर्चा करतो आहोत, हे एकाच अंगानं जाता कामा नये, पाशवी बहुमत कुठेही येता कामा नये. अशा पद्धतीचं आपण सगळे जो एकमेकांना चर्चा करताना बोलतो याचा अर्थ असा की लोकशाही ही अशी या देशातनं नाहीशी होणार नाही, कोणीतरी येईल आणि लोकशाही नाहीशी करू नये, ते दिवस आता संपलेले आहेत तुम्हाला सांगतो. पण वातावरण खूप खूप गमतीशीर गमतीशीर वाटावं इतका माल मसाला पण, आणि पूर्वीच्या त्या माल मसाल्याबद्दल एक असं उत्कंठा वाटायची, आताच्या त्या माल मसाल्याचा, आताचा जो माल मसाला आहे ना त्याचा एक असा वीट आल्यासारखं झालं आहे. म्हणजे की काय आपण पेपर वाचतो, काय आपण लोकांच्या मुलाखती ऐकतो, काय बातम्या ऐकतो, ते सगळं. म्हणजे पूर्वी केव्हा दिवे खूप कमी होते पण तेव्हा अंधाराची एवढी भीती वाटत नव्हती. आता दिवे खूप झालेत पण केव्हा अंधार होईल सांगता येत नाही. असं काहीतरी सगळीकडे वातावरण आहे की काय, असं कुठेतरी कुठल्या क्षणात या ज्या अशा दबलेल्या कुठल्या तरी शक्ती आहेत आणि त्याचा आपल्याला मागमूसही लागत नाही आहे. म्हणजे कुणालाही विचारलं ना बा का हो, कोण निवडून येईल, तर ते म्हणतात असा आहे, हवा आहे, अमुक तमुक, पण काही सांगता येत नाही म्हणून. हे काही सांगता येत नाही. हे जे संबंध सगळीकडे, मी संबंध सगळीकडे फिरतोय ना, परवा मध्ये नाशिकला होतो, मग आणखीन कुठे गेलो, त्या बार्शीला गेलो, इकडे गेलो, तिकडे गेलो, हे सगळं आहे म्हणे, असं हवा आहे वाटतं, पण काही सांगता येत नाही. तर ते काही सांगता येत नाही ना होतं ना, ते आपल्या जगण्याच्या संदर्भातलंच काहीही सांगता येत नाही. म्हणजे आज एखादा कारखाना किंवा प्रॉडक्ट आहे त्याचं उद्या काय होईल सांगता येत नाही. आज जे लोक कामावर जात आहेत त्यांना उद्या रिट्रेंचमेंट दिली जाईल की काय, असं एका बाजूला वातावरण हे अनिश्चिततेचं वातावरण आहे. म्हणजे
परवा दिवशी पुण्यामध्ये एक अपघात झाला, पोलिसांनी त्याला निबंध लिहायला सांगितला. बातमी वाचल्यानंतर तुम्हाला असं वाटलं का नशीब कविता लिहायला लावली नाही? म्हणजे काय वाटतं हे अशा बातम्या वाचल्यानंतर किंवा हे सगळ्या गोष्टी बघितल्यानंतर काय वाटतं? दुःख वाटतं?
वाईट वाटतं खरं, अतिशय असं काहीतरी म्हणजे ज्युवेनाईल कोर्टाच्या याच्याप्रमाणे सुधारगृहात किंवा याच्यात त्याला त्याची रवानगी होणं आवश्यक होतं. पण आता एकीकडनं आमचा विनोदी स्वभाव आहे, तर मराठी भाषेच्या दृष्टीनं न्यायाधीश एखादा निबंध लिहायला सांगतायत, तर हल्लीच्या मुलांना निबंध वगैरे काही लिहायची सवय नाही आहे, तर निदान न्यायालय तरी आता मला त्या दृष्टीनं मराठी भाषेसाठी च्या उद्धारासाठी काहीतरी प्रयत्न करते असं म्हणायला हरकत नाही, असं विनोदानं उपहासानं उपरोधानं आम्हाला वाटतं.
येत नाही. हरकत नाही.
पण मी तेच सांगतोय ना की असं काही आनंद येत आहे म्हणून काही वाटतं ना, तर तसं नाही वाटत. तुम्हाला सांगतो, खूप आत कुठेतरी आपण पोखरले गेलो आहोत की काय. म्हणजे ते गाझापट्टी असो, युक्रेन असो, आणखीन कुठे काय असो, तर सगळं जागतिक वातावरणच असं बिघडलेलं आहे.